जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन तर दाखवणारच आहे, परंतु आपले जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मला थोडं एक ॲपल लाईफस्टाईलचं इंट्रोडक्शन द्यायचं आहे की Apple lifestyle industries limited काय आहे आणि आपण कशा पद्धतीने वर्क करतो. तर सोबतच कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण की नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला तिथूनच मिळणार आहे. तर बघू शकता कलेक्शन सुद्धा खूप सुंदर आहे. तर गेल्या आपण वीस वर्षापासून काम करतोय, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, इन हाऊस सर्व काही प्रोडक्शन होत असतं. तर आता मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे म्हटल्यावर आपलं विविंग युनिट सुद्धा स्वतःचं आहे. आता त्याच्यानंतर मिल प्रिंट युनिट स्वतःचं आहे, त्याच्यानंतर आपलं एम्ब्रॉयडरी युनिट स्वतःचं आहे, सर्व काही इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग होतं. डिजिटल प्रिंटिंग युनिट सुद्धा आपलं स्वतःचं आहे, त्यामुळे तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही अवेलेबल होणार आहे. आता सांगण्याकरता फॅक्टरी रेट नाहीये तर तुम्हाला रिअलमध्ये इथे इन्क्वायरी केल्यानंतर फील होणार आहे की फॅक्टरी रेट आहे की नाही. ठीक आहे, सर्व काही गोष्टी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळणार आहेत. सोबतच आता एवढे सगळे आपले फॅक्टरी असल्याने फक्त तेवढंच नाहीये, आपल्याकडे जे आहे ना, तुम्ही आता साड्यांमध्ये हे प्राइस टॅग वगैरे बघतात, हे सुद्धा आपण स्वतः बनवतो. आपल्याकडे जे पोस्टर बनतात ते पोस्टर सुद्धा इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग होते कम्प्लिटली. सर्व काही प्रोसेस इथं होतं. प्रोडक्ट म्हणजे जे पोस्टर असतात ते पोस्टर इथे डिझाईन केले जातात, सोबतच प्रिंट सुद्धा इथेच होतात. आणि आपल्याकडे जे तुम्हाला पॉलिथिन बॅग वगैरे ज्याच्यामध्ये पॅकेजिंग होऊन प्रोडक्ट येत असतात ते प्रोडक्ट सुद्धा इथेच बनतात. आता अशा पद्धतीचे ज्या पॉलिथिन बॅग वगैरे आहे ते सुद्धा आपल्याकडे इन हाऊस प्रोडक्शन होत असतं. सोबतच असे हँगर वगैरे जे आहेत ते सुद्धा आपण स्वतः बनवतो. म्हणजे सर्व काही तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. बाहेरून एकही गोष्ट आपण मागवत नाही किंवा कोणाकडून घेत नाही, बनवून सुद्धा घेत नाही, सर्व काही आपण बनवतो. त्यामुळे तुम्हाला एकदम अफोर्डेबल किमतीमध्ये सर्व काही अवेलेबल होणार आहे. बघू शकता कलेक्शन खूप सुंदर आहे, ज्यात तुम्हाला मस्त छान अशी दोन्ही साईडला बॉर्डर मिळणार आहे, कलमकारी वर्क त्यात मिळणार आहे. कलमकारीची प्रिंट असलेली ही बॉर्डर तुम्हाला दोन्ही साईडला मिळून जाणार आहे. आणि ओव्हरऑल बॉडीमध्ये जी प्रिंट आहे ती तुम्हाला सर्व साड्यांमध्ये वेगळी वेगळी प्रिंट बघायला मिळून जाणार आहे. कलर ऑप्शन सुद्धा छान छान असणार आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक असणार आहे सिल्क. सिल्कच्या फॅब्रिकमध्ये हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला अवेलेबल होणार आहे. इथे तुम्ही बघणार तर तुम्हाला प्रॉपरली सर्व साड्यांमध्ये फिनिशिंग बघायला मिळेल. इथे बघणार तर तुम्हाला जे आहे पूर्ण पायपिंग वगैरे केलेली व्यवस्थित सर्व साड्या मिळणार आहेत. फिनिशिंगची तुम्हाला थोडी पण काळजी घेण्याची गरज नाहीये, कारण की सर्व काही फिनिशिंग प्रोडक्टच आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. इथे जर तुम्ही बघणार तर कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान अवेलेबल होणार आहेत. सर्व काही मिळणार आहे फक्त आणि फक्त Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आणि फॅक्टरी रेटमध्ये या सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला परचेस करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकतात. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही जे आहे आपल्यासोबत जोडून पर्चेसिंग करू शकतात. आता ह्या व्यतिरिक्त मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की व्हिजिट जर करायचं असेल तर प्रत्यक्ष लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत.
कधी पण तुमचा येण्याचा प्लॅन असेल तर तुम्ही येऊ शकता कॉल मेसेज करून, कारण की आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे. तर अशा पद्धतीचं कलेक्शन सुंदर सुंदर तुम्हाला मराठमोळं टेस्ट हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. सर्व काही तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तुम्हाला हेवी एम्ब्रॉयडरीच्या साड्या हव्या असतील, प्रिंटेडच्या साड्या हव्या असतील, मिल प्रिंट हवं असेल किंवा अशा पद्धतीने जे आज कलेक्शन दाखवलं ते डिजिटल प्रिंट होतं, डिजिटल प्रिंट हवं असेल, मिल प्रिंट हवं असेल, सर्व काही कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much.